अंमली पदार्थ व मद्यव्यसन मुक्तीबाबत दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजमध्ये कायदेविषयक शिबीर संपन्न. विद्यार्थ्यांमध्ये कायदेशीर जाणीवा व सामाजिक जबाबदारीची जागृती. हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजी, इचलकरंजी बार असोसिएशन व दत्ताजीराव कदम लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ आणि मद्यव्यसन मुक्तीचे पुनर्वसन तसेच पर्यायी विवाद निराकरण पद्धती व त्यांचे लाभ या विषयांवर कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे मार्गदर्शन माननीय श्री जे एल गांधी, अध्यक्ष, हातकणंगले तालुका विधी सेवा समिती तथा जिल्हा न्यायाधीश एक इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. प्रमुख वक्ते म्हणून श्री अक्षय कुलकर्णी, चौथे दिवाणी न्यायाधीश, कनिष्ठ स्तर, इचलकरंजी यांनी अंमली पदार्थ व मद्यव्यसनामुळे होणारे मानसिक, शारीरिक व सामाजिक दुष्परिणाम स्पष्ट करत विद्यार्थ्यांना व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी अंमली पदार्थ बाळगण्यासंबंधीच्या कायदेशीर तरतुदी, शिक्षा व दंड याबाबत सविस्तर माहिती दिली. सदर शिबिरात त्यांनी प्रमोद वामनराव धुळे विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणातील पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचा निकालाचा संदर्भ देत गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर राहण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. तसेच ॲडव्होकेट आरती खड्ड यांनी पर्याय विवाद निराकरण पद्धती व त्यांचे लाभ या विषयावर विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सी एस बागडी यांनी केले. सूत्रसंचालन श्री अभिषेक खोत यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्वाती तराळे यांनी केले. यावेळी दत्ताजीराव कदम आर्ट्स, कॉमर्स व सायन्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एस के खाडे, इचलकरंजी बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट शैलेंद्र रजपूत, ॲडव्होकेट पृथ्वीराज झपाटे, विधी सेवा समितीचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर मिरजकर, अभिजित माने तसेच कॉलेजचे प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.